सांगा आनी कित्याक लागून
म्हाजें नांव Nitesh Chodankar, vice president, spokesperson, North Goa Rent a Cab Association. आयज आमी हय जनरल पब्लीक हय सराक मेळपाक गेल्ले ट्रान्सपोर्ट हितून. की इशू आमचो आतां कितें जाला, गोवोरमेंटान एक नेवो डिवायस काडला बी एल टी डी म्हणून, तो ट्रॅकर टायप. सो तो आतां आमचे भुरगे आसता न्ही, आमकां आतां दोन दिसांत कळ्ळा की गाडयो ज्यो भुरग्यांचे पासिंगेक वयता, जी पासींग करिना तेका डिवायस घालचो पडटा. सो आमचे आतां आमचे ग्रिवेन्सीस घेवन येयल्ले आमी डायरेक्टरा कडेन, सरा कडेन, की हे आतां सद्याक तुमी पासींग करूंक स्टार्ट करात मातशें थोडे दीस जायसर आमी कितें आमचे लिगल एडवायजरा कडेन आमी लिगल एडवायस घेता आनी कितें आमचें आहा तें आमी तुमकां सांगता. कित्याक तो पळय डिवायस आहा तेजो प्रायसिंगूय मातसो सुबेज आहा. सो तो एक आमचो एक इशू आहा, मेजर इशू सद्याक प्रेजेंटली एक इशू आहा. सेकंड आमचो रोड टॅक्साचो इशू आहा. रोड टॅक्स पळय आमकां आसलो इयरली एट फोर्टी आसलो, सो आतां आमकां लायफ टायम केला. म्हणजे एक धाकटी जर सादारण एक गाडी हाडटा बलेनो जावं स्विफ्ट, ती around fifty five to sixty two thousand road tax भरचें पडटा लायफ टायम. सो तो एक इशू एक घेवन येयल्लो आमी. फायनीचो एक इशू घेवन येयल्लो. आतां फॉर एग्जाम्पल आतां आमकां एक फायन घालता, ती फायन आमकां थोड्या धा दिसांक जावं पंदरा दिसांनी येता. सो आमी येयलो की ऑन the spot जी आतां ट्रॅफीक सेल खंय ऑन the spot कस्टमरा कडल्यान हें करता पळय, थंय फायन आमची फायनीचो एक मातसो सोल्युशन काडचो म्हणून आमचो आहा पळय तो. सो हे सगळे आतां आमी सरा कडेन आमी डिस्कस केला आनी तेणें सांगलां कितें आहा तें तुमचें इन रायटींग दियात आनी आमी हेचेर डिस्कस करता आनी तुमकां थोड्या दिसांनी सांगता म्हणून.
पूण तुमी ट्रॅकर ऑलरेडी आहा न्हू तुमच्या?
सद्याक ट्रॅकर यूज करता न्ही तुमी?
पळय आमचें कितें आहा
पयलींचो ट्रॅकर आहा आमचो. पयलींचो ट्रॅकर आमकां तीन तीन हजारान कितें तीन साडे तीन हजारान ट्रॅकर आहा आमी पयलू घातलेलो आहा. आतां हो ट्रॅकर आहा तो मिनिमम बारा हजार कितें पडटले विथ जी एस टी. तो आमकां खूब म्हारग पडटलो आनी आमकां एक्चुली ट्रॅकराची त्या गरज ना जो आमकां हो आतां गव्हर्मेंट घाल म्हणटा पळय तो, कित्याक तो ऑलरेडी आहा आमचे कडेन.
पूण तुमी ऑप्शन दिला कितें की आसा आसतना गव्हर्मेंट कित्याक घाल म्हणटा तर?
पूण ट्रॅकर तुमचे कडेन आसतना आतां कित्याक घालपाक लायता?
पळय ते कितें म्हणटा, तांकां एक्सेस जावं म्हणटा की ट्रॅक करपाक. सो हांव कितें म्हणटा पळय, रोज मार्ट जी कंपनी आसा आनी कसल्यो कसल्यो कंपनी, हांव कोणाक कांय म्हणिना, पूण ज्यो कंपनी आहा त्यो गव्हर्मेंटाच्यो कंपनी न्हू, त्यो tie up with government. So ह्यो बाकीच्यो आमी कोण आहा, अदिती आहा जावं आनी कसल्यो कंपनी आहा, हेंच्या कडेन गव्हर्मेंटान म्हाका दिसता पळय ट्रॅकरवाले पळय ओनर्स आहा हेंकां हाडपाचें एक मिटींग घेवपाचें आनी हेंच्या कडेन एक्सेस पळय आमकां गव्हर्मेंट जर आमचो एक्सेस घेता गाडी ट्रॅक करपाक आमच्या गाडयेचो, आमकां कांय प्रॉब्लम ना, ती बरी गजाल, ट्रॅक करूंक शकता गव्हर्मेंट. पूण कितें आहा, हाडून जर न्यो डिवायस घाल म्हणटा जाल्यार ते खंय ना खंय आयज आमकां ते खटकता. कित्याक जो सांगला तो प्रायसिंगूय खूब आहा, तो इकरा हजार सशे खंय उरलो आनी आमचो पळय आमी घालता तो अडेज हजार, तीन हजार, साडे तीन हजार. So three times four times main more म्हणूं येता. आनी जो रिचार्ज आहा तेंचो तो एक चार साडे चार हजार. आमी रिचार्ज कितल्यांक करता, तेराशे पंदराशे रुपयाक इयरली रिचार्ज करता. सो आयज कितें जाल्लें आहा पळय, बारीक बारीक मनशां बारीक बारीक मनशांक हाय गव्हर्मेंटान हाय चिड्डुपाचें न्हू की आतां पळय चवथ येता, चवथीचे दीस आहा, बरो सण येवपाचो आहा आतां. असले जर आतां पासिंगेक एका तेका हाडोवपाचें हें करीत जाल्यार सारकी गजाल न्हू. कितें आहा, आमी जे रेंट लायसन होल्डर्स आहा कितले ते तांकां हाडून गव्हर्मेंटान डिस्कस करूं येता एलोंग वीथ ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटान, बाबा कशें कितें हेचेर आनी कितें तुमी जर नेव कितें हाडूंक सोदता जाल्यार आमचे कडेन हाडून डिस्कस करूं येता न्हू. आमकां आपयनासतना डायरेक्ट भुरगे आमचे जेन्ना पासिंगेक वयता जावं कितें हेका वयता, फिटनसाक वयता, डायरेक्ट म्हणटा ना हो डिवायस घालचो पडटलो, हो डिवायस इतले पडटले. One way actually wrong ते.
बट डायरेक्टरान कितें सांगलां तुमकां जाल्यार?
डायरेक्टरान सांगलां आमकां इन रायटींग दियात तुमचें कितें आहा तें प्रॉब्लम आहा तुमचे ग्रिवेन्सीस तितले घालात सगळे आनी आपूण उलयता म्हणून.
ओके, आनी एक आनी एक
तेंचो पळय तो डी आय आहा पळय, तेका एक फक्त एक एक ऑप्शन एक आहा की तेका बसींक जावं कसले गाडयेक लागता. कित्याक पॅनीक बटन करलो, कोणाक एमर्जन्सी कितें प्रॉब्लम जालें जाल्यार आमची ती गाडी सेल्फ ड्रायव्ह, फॅमिली येता नाल्यार फ्रेंड येता, ते गाडी चलयता न्हू. आमकां तो पॅनीक बटनाची गरज ना. तरी पूण आमकां जाय जाल्यार आमी ते ऑप्शन तांकां घालता. जो ट्रॅकरवाल्याक सांगता आमकां आतां फुडें ट्रॅकर आमकां जावं पळय, ताका आमी पॅनीक बटन जाय जाल्यार घालता, मात हरशीं आमकां गरज ना ती पॅनीक बटनाची.
पॅनीक सिच्युएशन केन्ना येवंक शकता न्हू, गरज ना.
पळय कितें आम
ना, फॅमिली कोण चलयता तो फॅमिली चलयता हितून नासता. आमी गाडी दिता तेंचे तेच गाडी आसता न्हू, तेंचे तेच चलयता.
तेंचे तेच गाडयो चलयता. बरें, हे तेंचे तेच गाडयो चलयता. इतले दीस जेन्ना आमी उलयता पळय तेन्ना एक्सिडंटाचो विशय म्हणत जाल्यार आयज रेंट कॅब खंयच्यो गाडयो जावं एक्सिडंट जाता तेंचेर विशय कितें आहा तुमचो म्हणणो?
पळय एक्सिडंट जाल्या पळय हांव कितें म्हणटा, पळय जे ट्युरिस्ट येता ते डोमेस्टीक ट्युरिस्ट येता जावं इंटरनॅशनल ट्युरिस्ट येवं, पळय खंयच्याच स्टेटीन जावं खंयच्या कंट्रीन सांगूना की तूं दुसऱ्याच्या स्टेटीन येयला, म्हणजे गोंया येयला, ओके तूं पार्टयांक येयला जावं एन्जॉयमेंटाक येयला की तूं रॅश ड्रायव्हींग कर.
आं,
पळय जेन्ना आमी गाडयो दिता आमच्या तुका सांगता, आमचे स्पेशली आमचे एसोसिएशन जे आहा आमी फॉर्म फायव म्हणून अंडरटेकींग घेता, तेचे ऑलरेडी मेन्शन केल्ले आहा टर्म्स अँड कंडिशन. प्लस आतां आमी आतां पळय इशूज जावंक लागले, एक्सिडंट इशूज जावंक लागले, सो आमी आमी कितें केलां, आमचे जे भुरगे रेंटाक गाडयो दिता जावं ओनर जे वयता तांकां कितें सांगलां, व्हिडियो जो तुमी काडटा कस्टमराक गाडी दिता आसतना तेचेर तुमी मेन्शन करा, please do not drink and drive, rash driving मत करो, follow the traffic rules, Goa K मत मत बाहर जाओ, पार्किंग में पार्क करो. सो हे आमी व्हिडियोनी सांगता, plus already terms and condition mention केल्ले आहा.
तुमच्या हितून फॉर्म फायव
हय पळय पळय हे केल्ले आमच्या एसोसिएशनाचे उलयतात आमी, ही मेन्शन केल्ले आहा. आनी ट्युरिस्ट कितें करता आयज काल पळय रेंट बायकूय पयशे रेंट कार ते गोंया येयले की तांकां कसले मॅडनस जाता न्हू की बाबा खंयसर ते खंय. आतां आमच्या एडिशन आमी ओनर जावन आमी आमचे आमकांय दिसता न्हू आमच्या गाडी एक मारली जाल्यार एक धा धा पंदरा पंदरा दीस शोरुमान उरता, सो आमकां लॉस जाता. सो आमी तेका लागून कस्टमराक सांगतात की बाबा रॅश पयलीं हे उतार आसता आमचें, please do not drink and drive, rash driving मत करो. ट्युरिस्टाचें कितें जाल्लें आहा की गोंया येयलें की तांकां खंयच्या हेचेर आहा सेवन हेवन म्हणटा पळय तें नको तें.
पण
अंडरटेकींग
ए राव रे
डायरेक्टरान डायरेक्टरान तुमकां
अंडरटेकींग राव
राव रे राव
टायम फ्रेम दिला.
राव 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 तुमी आतां अंडरटेकींग घेतलेच न्हू, अंडरटेकींग घेवन मागीर एक्सिडंट जाता पळय, मागीर तुमी कितें एक्शन घेता तेंचेर?
पळय आमच्या एडिशन आमी लॉ मेकर न्हू, तें काम कोणाचें पुलिसांचें आनी ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटाचें. आमी आमी दिता गाडी पळय तेन्ना आमचें काम कितें आसता, आमी लायसन होल्डराकूच गाडी दिता, लायसन आसलेल्याकूच चॅक करता हेका लायसन आहा जाल्यार एक्सप्लेन सांगला पळय तो एक्सप्लेन करून ताका गाडी दिता.
गाडयो तुमच्यो न्हू.
जेन्ना गाडी मारता पळय तुका मेन तुका सांगता eighty to ninety percent loss आमकांच जाता. कस्टमर गाडी लायता मारता आनी चल्ले.
बाबा, पूण लॉस इम्पॉर्टंट कितें, लायफ गाडी लॉस इम्पॉर्टंट?
पळय लॉस इम्पॉर्टंट दोनी, की कोण मेलो जाल्यार दुख्ख कोणें सांग जीव व्हेरी न्हू, शू व्हेरी इम्पॉर्टंट.
पूण जीव इम्पॉर्टंट तुमकां तेज्याकीन पळय सो त्या तितून जेन्ना भायलो कोण येता आनी हिंगा तुमी म्हणटा पळय तुमचे फॉर्म फायव दिता, सगळें दिता, वेल सेड, पूण तरी पूण एक्सिडंट जाता,
हय हय
एक्सिडेंट जाता.
त्या फॅमिलीक कितें जावप मागीर?
तुमी
पळय तेजे फॅमिली कितें जाता तेजे आमकां दूख आहा, कितें जाता तें कोणूय जावं, तो ट्युरिस्ट जावं जावं लोकल जावं.
नितेश, आनी एक इशू म्हणटा ते प्रायवेट कार्स रेंटा दिता, त्याचेर तुमकां ते मार पडटा.
पळय आहा हेच्यार एक तुका सांगता, म्हाका एक आतां हांगा खंय वयता खंय म्हाकाय दुखता मातशें. जेन्ना कायदे येता न्हू, जे आयज आमी कांय गव्हर्मेंटाक टॅक्स भरता, तो इन्शुरन्स कमर्शियल जावं, रोड टॅक्स जावं जावं बाकीचे कसले आहा आमचे बाकीचे कितें कितें टॅक्स आहा. आयज प्रायवेट गाडयांचें कितें जाल्लें आहा, खंय एक्शन आहा? म्हाका एकदां हे काल ते मोपाकार गेल्ले, तेंचो एक डिमांड आहलो प्रायवेट गाडये घालण्याचो. प्रायवेट गाडयांक आयज बिंदास दिता आनी कोणाक भंय ना, ते गाडी भाड्याक दिता, तांकां कसले टॅक्स लागना, तांकां कसले हे लागना. जावं आमकां स्पीड गव्हर्नर आसता, एट्टी स्पीड आमी लॉक करता, स्पीड गव्हर्नर लॉक तांकां आहा ना, तांकां कसलेच येना, पूण ते आयज बिंदास गाडयो भाड्याक दिता. आनी आयज हे पळय पब्लिकाचे हे कितें इश्यूज आहा पळय ते आमकां फेस करचे पडटा. पळय आमी करुंकूय जाय, कित्याक आमी धंदो रोडार करता. आनी हे पळय स्पीड गव्हर्नर एक आहा, आतां स्पीड गव्हर्नर फकत महिंद्रा शोरूम एक करता. फाटीं आमी सीएमाक मेवलो, हांव पर्सनली सीएमा कडेन उलयलो फाटीं एम पी इलेक्शन जालो पळय तेन्ना आमी सांगलें सीएमाक की हे पळय कंपनी आहा only Mahindra company device E C M lock करता, बाकीचे होंडाय आहा, मारुती कंपनी आहा, टोयोटा आहा, हे कोण करूंक शकना. आयज गाडयो आमी भायल्यो कंपनी घातला स्पीड गव्हर्नर गाडयो जर म्हाजोच एग्जाम्पल सांगता, हांवें दिसा चार दिसान गाडी दिली, एका दिसान कस्टमरान म्हाका परतून दिले, एक रेस केले, कस्टमर हे आले टॅक्निकल फॉल्ट गेले म्हाज्या चार दिसाचो कस्टमर. सो हांव कितें म्हणटा, तुमी स्पीड गव्हर्नरींग जर काडटा न्हू तो गव्हर्मेंट एप्रूव, गव्हर्मेंटान म्हाका दिसता आयज ऑनरेबल सीएमान हितून इंटरफेरन्स जावपाची गरज आहा. आनी हे पळय ज्यो कंपनी आहा हुंडाय, मारुती, बाकीच्यो कंपनी सोडून महिंद्रा, ते सीएम लॉक कंपनीनी करचे. आमी म्हणना की बाबा तुमी फुकट करा, पूण रिजनेबल चार्जीस घेयात आनी तुमी सीएम लॉक करात.
जे आतां प्रायवेट गाडयो भाड्याक दिता पळय त्या संदर्भात तुमी आतां उलोवंक ना हेंचे कडेन, डायरेक्टर
युनिफॉर्म rate आसपाची गरज आहा नितेश.
उलयला आमी तेचे, आमी सदांच उलयता, पळय हांगाय उलयता
कडेन?
नितेश, युनिफॉर्म rate
आनी आमी खंय वयता थंय उलयता.
सो तेन्ना कांय सांगूं ना तेणें?
आसपाची गरज आहा सगळ्या कडेन युनिफॉर्म rate. एकटे अडेज येता, एकटे देड येता, म्हणजे युनिफॉर्म rate आसपाक गरज आहा म्हणटा रेंट कार.
खंयचे रेंटाक पळय रेंट काराचो जो डिपेंड ऑन the हे खंयचो मॉडल आतां धाकटी मॅन्युअल गाडी आसता तेजे प्रायसींग सेपरेट आसता, ऑटोमॅटीक धाकटी सेपरेट आसता, डिपेंड मागीर व्हडली गाडी येता मॅन्युअल
धाकटेच म्हणटा आतां सपोज बलेनो कलंगूट एक rate, पणजे एक rate, युनिफॉर्म rate आसपाक जाय.
ना, तशें कांय ना कोणाचें कांय ना ना आमचे सगळ्यांच्यो बऱ्यो रेटी आहा, हजार इकराशे बाराशे रुपयान आमी गाडी दिता भाड्याक.
पूण वेगळे वेगळे रेटी आहा न्हू त्यो.
आमी चड केन्ना ना कस्टमराचे आमकां out of hundred percent over charging आमकां केन्नाच कंप्लेन येवना की बाबा आमी एक्स्ट्रा घेता म्हणून.
कस्टमराचे इश्यूज आसता.
आमचे हजार बाराशे रुपयांक आमी गाडयो सोडटा आनी आमचे कितें आहा कायदो करता आनी आमी चल्ले, आमी तितून खोशी आहा. आमकां ते ओवर चार्जींग बी कसले हितून तरी आमकां तेका लागून rent car customer prefer करता डॉमेस्टीक येता पळय ते.
ओके, आनी एक म्हणटा पळय ते इतले आतां तुमचे रेंट कार कोण घेता, भायले ट्युरिस्ट बाय येता आनी ते एक्सिडंट करता, तेंचेर एक्शन जाल्या, तेणी तुमची भरपाई ते कोणाक कितें जाला पळय तेंचें सगळें जाला.
पळय, हांव तुका दोनूय वता सांगता, थोडे थोडे बरे ट्युरिस्ट आसता अंडरस्टँडींग, ते कोणाक कितें जाला तेकाय सेटल करता आनी आमचें कितें आहा बरें बाबा चल ते तुकाय धर कितें डॅमेज. आनी चडसो ट्युरिस्ट आहा की कांय दिना, तो कितें आहा ते बाबा मागीर ओनराक पळोवचो पडटा रेंट काराच्या, आनी कोणाक पळय गाडी मारला पळय तेज्या भितर आसता.
मागीर तुमचो रूल आहा बाबा असले त्रास तुमकां करता तांकां बॅन करपाचें वो तुमी एसोसिएशनान कोणाक तांकां दिवपाचें ना गाडयो?
पळय आतां आमी ऑलरेडी लिगल एडवायस घेतलेलो आहा, हेचेरूय आतां मेन इशू घेतलेलो आहा आमी. आतां पळय तूं उलयताय तेचेर आमी घेतलेले आहा. विदीन आनीक एक धा दिसांनी तुमकां आमी सांगता हेचेरूय आमी कितें तोडगो काडलेलो आहा पळय तो. हो एक मेजर इशू आहा, तेचेर आमी ऑलरेडी लिगल एडवायजर पळय आयज तुका कांय सांगूंक शकना, कित्याक आयज आमी सरा कडेन उलोवन तुमकां थोड्या दिसांनी कितें आहा तें सांगता.
अरे तुमकां आतां तुमी सरा कडेन उलयले न्हू, सरान तुमकां टायम फ्रेम दिला की तो पर्यंत तुमचे ट्रॅकर बिकर आहा ते अलाव करतले म्हणून पासिंग करतले गाडयो,
ना आतां पळय पास पासिंग साहेबान मेन साहेबान डायरेक्टरा कडेन उलयता घाला पासिंग पळय जे बंद दवरला ते स्टार्ट करता.
तो पर्यंत तुमचे पासिंग गाडयो पासिंग जातल्यो.
टायम दिला आमकां, टायम दिला, पासिंग जातल्यो गाडयो, टायम दिलो.
पळय फाटीं येता हे दोन तीन दीस जाले गाडयो पासींग जायनासल्यो, आतां त्यो पासींग स्टार्ट करतले ते. टायम पिरियड दिला आमकां की तुमचें कितें आहा ग्रिवेन्स. आतां आमच्या लिगल एडवायजर आनी तो एडवोकेटाक मेळचो पडटलो सराक, कितें डिस्कस करचें पडटलें आनी कितें जाता जे लोन आहा तेंच आमकां घालचें पडलें. Thank you.
राव, एक फोटो घेता. फुडें सकयल यो, सकयल यो. सकयल. ए फाटी रे.
नितेश
ए मातशें फुडें यो. ए नितेश.
नितेश मातसो फुडें नितेश नितेश फुडें तुमी फुडें मातशें.
गाडी म्हाजी कोणाक.
घे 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 हय हय गाडी कोण येता तुजी नाल्यार घे.
देव बरें करूं तुमकां सगळे भेटी हाका. तुमी आमचो एक गॉड फादर खंय, म्हणजे पब्लीक आमचें कितें आहा तें तुमी पावयता.